नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय TV6 Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बातमी जतमधून रेशनचा तांदूळ काळ्या बाजारात घेऊन जाणारा टेम्पो उमदी पोलिसांनी पकडला. उमदी पोलीस ठाणे हद्दीतील उमदी विजयपूर मार्गाने ट्रकमधून अवैधरित्या रेशनिंगचा तांदळाची वाहतूक होत असल्याची माहिती उमदी पोलीस ठाण्याचे हवालदार कपिल काळेल यांना मिळाली. त्यानंतर उमदी पोलीस पथक तयार करून विजयपूर हायवेलगत असलेल्या लवंगा गावाजवळ सापळा रचून ट्रक क्रमांक KA 36 C 5852 हा पकडून त्याची तपासणी केली. त्यावेळी त्यामध्ये 33 टन तांदूळ मिळून आला. याबाबत जत पुरवठा निरीक्षक श्रीकांत चोथे यांना कळवून त्यांच्या फिर्यादीवरून उमदी पोलीस ठाण्यात आरोपी तिप्पन्ना हेबलेवा मदार, वय 39 वर्ष, ड्रायव्हर, राहणार चन्नापूर, तालुका रामदुर्ग, जिल्हा बेळगाव, त्याचबरोबर यल्लाप्पा बाळाप्पा देसाई, राहणार चन्नापूर, तालुका रामदुर्ग, जिल्हा बेळगाव यांच्याविरुद्ध अत्यावश्यक वस्तू अधिनियम कलम 3 व 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत 25 लाख रुपये किमतीचा अशोक लेलँड कंपनीचा ट्रक व सुतळी बारदाण्याच्या गोण्या, त्यावर इंग्रजीमध्ये गव्हर्नमेंट ऑफ हरियाणा असे लिहिलेले असा एकूण 33,440 किलो वजनाचा तांदूळ मुद्देमाल प्रति 30 रुपयेप्रमाणे 10,03,200 रुपयाचा तांदूळ असा एकूण 35,03,200 रुपये किमतीचा मुद्देमाल उमदी पोलिसांनी जप्त केला आहे.
दिनांक 25/11/2025 रोजी उमदी पोलीस स्टेशनकडे नेमणुकीस असलेले police head constable Namdev Kalel यांना गोपनीय बातमीदाराबाबत बातमी मिळाली की उमदी पोलीस स्टेशन हद्दीमधून विजापूर हायवेने ट्रक क्रमांक KA 36 C 5852मध्ये अवैधरित्या रेशनिंगसाठी वापरण्यात येणाऱ्या तांदळाची वाहतूक करणार आहे. सदर बातमीप्रमाणे आम्ही सर्व स्टाफने तिथे लवंगा या गावामध्ये सापळा रचला असता सदरचा ट्रक हा रेशनिंगच्या तांदळाची अवैध वाहतूक करताना मिळून आलेला आहे. सदर कारवाईमध्ये एक 25 लाख रुपयेचा ट्रक व 35 टन तांदूळ, ज्याची किंमत आहे 10,03,200 रुपये, एवढा मुद्देमाल ताब्यात घेऊन जप्त करण्यात आलेला आहे. सदर कारवाईबाबत पुरवठा निरीक्षक श्रीकांत चोथे यांना कळवण्यात आल्यानंतर त्यांनी सरकारतर्फे चालक आरोपी नामे तिप्पन्ना मदार यांच्या विरुद्ध उमदी पोलीस ठाण्यास फिर्याद दिलेली आहे. सदर फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 346/25, अत्यावश्यक वस्तू अधिनियम 1955ची कलम 3 व 7 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास PSI Siddheshwar Gaikwad हे करीत आहेत.